Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
सर, जनावर आणले काचे काम खता बियाचे हे दुखा सुखाचे. तुम्ही गाई बंद केल्या हे मान्य आहे, गाई बंद करा तुम्ही, गायाचं काय नाही. गायाला जे आणील गाय त्याला शिक्षा द्या. मात्र बैलाला, म्हशीला, हल्याला, बांधाट म्हशी त्या काय करावं सांगा ना तुम्ही. हा, बाकीचे जनावर ते कोण सांभाळणार आहे? तुम्ही स्वतःचे मायबाप अनाथ आश्रम मध्ये असू पाठीवर टाकायले तुम्ही नेऊ नेऊ. हा, स्वतःचे आणि गायला आणि ढोरावला कसं तुम्ही हे करायले? हा, गाई बंद करा तुम्ही. मायबाप सांभाळणं होईल तुमच्या नाही बजरंगदलच्या पोरावनं. मायबाप टाकायले अनाथ आश्रम मध्ये आणि तुम्ही बैलाला बंदी आणायले, अडवायले आमच्या गाड्या शेतकऱ्याच्या, हे करायले परेशान, म्हशीचे बहुत अडवायले. हल्ले ते काय करणार आहेत? हा, हल्ले बी परेशान प- करायले समजे लोक. जिथं तिथं बिंड्रिया पोलीसवाले, हे बजरंग दलचे लोक, हे ते परेशान करून सोडले, सांगून फायदा नाही. आता हे बैल आणलेत माया, आता किती झालं? काल रविवारी दोन हजार भाडं, आजचं हजार भाडं.